ओम शांती. 11 एप्रिल 1985. या मुरलीचं नाव आहे मुख्य भाई बहनों की मीटिंग में अव्यक्त बाप दादा के मधुर महावाक्य. विशेष विश्व परिवर्तन आधार स्वरूप, विश्वाचे बेहद सेवेचे आधार स्वरूप, श्रेष्ठ स्मृती, बेहदची वृत्ती, मधुर अमूल्य बोल बोलल्याने इतरांनाही उमंग उत्साह देण्याच्या आधार स्वरूप, निमित्त आणि निर्माण स्वरूप अशा विशेष आत्म्यांना बाप दादा भेटायला आले आहेत. आधाररूप आत्म्यांच्या या संघटनमध्ये बेहदची जबाबदारी आहे. आधाररूप म्हणजे नेहमी स्वतःला प्रत्येक वेळी, प्रत्येक संकल्पात, कर्मामध्ये जबाबदार समजून चालणारे. या संघटनमध्ये येणे म्हणजे बेहदच्या जबाबदारीचे ताजधारी बनणे. या निमित्त संघटनमध्ये येणे म्हणजे स्वतःला सर्वांच्या समोर उदाहरण म्हणून ठेवणे. आपल्या गुणांनी दुसऱ्यांना गुणवान विशेषता भरण्यात मदत करणे, याला म्हणतात महादानी, फ्राकदिल. अशा आत्मा ईर्ष्या, घृणा आणि नकारार्थी बोलणे या तीनही गोष्टीपासून मुक्त असतील. बापदादा म्हणतात, सेवेची लगन खूप चांगली आहे. सेवेमध्ये नेहमी सफलतेचा आधार उदारता आहे. सगळ्यांचे लक्ष, शुभ संकल्प खूप चांगले आहे. फक्त एक शब्द आणखी पाहिजे, तो म्हणजे एक बनून बापाला प्रत्यक्ष करायचे आहे. ही गोल्डन जुबली साजरी करण्यासाठी नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवा.
एकता आणि एकाग्रता. एकाग्रता म्हणजे नेहमी निर्व्यर्थ संकल्प, निर्विकल्प. गोल्डन जुबलीमध्ये हे स्लोगन लक्षात ठेवा, समस्या बनणार नाही आणि समस्येला पाहून डगमग होणार नाही. सेवा करा आणि संतुष्टता घ्या. ज्यांच्या संपर्कात याल त्यांचे आशीर्वाद घेत चला. आता सगळ्यांचे आशीर्वाद जमा कराल तेव्हाच तर अर्धाकल्प तुमचे चित्र आशीर्वाद देतील. देवी देवतांजवळ आशीर्वाद घ्यायला जातात ना. हाजीचा पाठ पक्का करा. कोणाचे चुकतही असेल तर त्याला पहिले हिंमत द्या, मग समजावून सांगा, आदर करा. बाबांच्या आठवणीत राहून कर्म केल्याने कधीच थकणार नाही. नेहमी खुशीचा अनुभव कराल. कर्मयोगचे अभ्यासी नेहमी प्रत्येक पावलात वर्तमान आणि भविष्य श्रेष्ठ बनवतात. मधुबनमध्ये सेवाधारी आहात तर मधुबन बाबांची आठवण करून देतो. सर्व शक्तींचा खजाना जमा केला ना? इतका जमा करा की जो नेहमी भरपूर राहील. संगमयुगात बॅटरी नेहमी चार्ज आहे. द्वापरपासून बॅटरीची शक्ती कमी कमी होते. बाप आणि मुलांचे प्रेम आहे म्हणून भेटणे, ऐकणे हे चालतच राहणार. ओम शांती.